असेल, हर एक कर्मचारी असेल, बस चालक असतील, कंडक्टर असतील, हर एक आज कर्मचारी असेल, सरकारी कर्मचारी, तो आज रस्त्यावर आलाय. हर एक माणूस जातीवाद करतोय, आज आरक्षणासाठी लढतोय. हर एक माणूस शेतकरी असेल, आज घरापासून एकदम सर्वसामान्य जनतेपासून तर वर्चस्व लेवलच्या लोक जर आज प्रत्येक आपल्या न्याय हक्कासाठी लढत असतील तर हे लोक निवडून कसं काय येतात, याच्यावर कधीतरी बोला. हर हर मोदी, घर घर मोदी म्हणताना जर त्यांचे आमदार खासदार निवडून आले, आज असं काय घडतंय का हे लोक निवडून येतात? कुठंतरी आवाज उठवायला पाहिजे. अरे आज जर इलेक्शन कमिशन जर विकलं गेलंय, इलेक्शन कमिशनला विचारताय, अरे तुम्ही जर आपल्या याद्या क्लिअर करा, निवडणुका तवा घ्या, तेच वाऱ्यावर जसे उत्तर देतात तसे उत्तर देतात. म्हणून आज एक मोठी शोकांतिका, आज माणसाकडे इमानदारी राहिली नाही. आज माणूस आपलं म्हणून वागत नाही, आज माणूस फक्त पैशासाठी वागतोय. किती पैसा कमवणार, अरे पैसा करणार काय? एका बाजूला 70,000चा करोडचा घोटाळा, आणि म्हणतात तेच आपले नरेंद्र मोदी साहेब म्हणतात, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात, अरे चक्की पिसेंगे अभी चक्की पिसेगा, आणि 2 दिवसात ते उपमुख्यमंत्री होतात. याच्यासारखी शोकांतिका काय असू शकते? असा कोणता नेता आहे ज्यांनी पूर्ण हा महाराष्ट्र लुटून खाल्ला आणि त्यालाच आज बीजेपी मध्ये तोच माणूस आहे, तोच आमदार खासदार होतोय. अरे यांना जर वाटतात जर कुस्ती खेळायची आहे, कुस्तीमध्ये जर यांना पैलवानच नको, असे दुबळे पतले पैलवान लागतील, मग हे काय? कुठेही नीतिमत्ता घसरली. आज काय करायचंय? शेतकरी मरणारच आहे, सर्वसामान्य जनता मरणारच आहे, मोठा पैसावाला पैशावालाच होणार आहे, गरीब गरीब होणार आहे, ही दशा अशीच राहणार आहे. हा देश कोणाचा आहे? छत्रपती शिवरायांचा आहे. हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. म्हणून हा देशात जे चालायचं ते चालणारच आहे. त्यांचा विचार संपलाय. सगळ्या गोष्टी आता फक्त नव्याने विचार विद्वास आलाय, मग ते म्हणजे माझं सगळं, याच्या पलीकडे काय बोलणार नाही. येणाऱ्या काळात निश्चितच शेतकरी आत्महत्या करतच राहणार आहे. ज्या दिवशी शेतकरी स्वतः बदल करत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचे हाल बंद होणार नाही. परंतु आता ही वेळ आलेली आहे या राजकारणी लोकांना सांगायचं, इथं जर शेतकरी काही पिकवत नसेल तर काही कोणाचं पोट भरणार नाही. परंतु शेतकरी झोपला गेलाय, सर्वसामान्य जनता झोपली गेलेली आहे. काय चालू आहे, काय करणार आहे याच्याबद्दल त्यांना काहीच माहीत नाही. शेवटी वेळ आणि काळ कमी असल्या कारणाने मला बोलून दिलं त्याबद्दल तुमचं शतशः आभार मानतो. आणि शेवटी जाताना या व्यासपीठाची रजा घेत असताना एवढी सांगतो, मंजिल से बढ़ के मंजिल की तलाश कर, मिल जाएगा तुझको दरिया तो समंदर की तलाश कर. टूट जाता है हर शीशा एक पत्थर की चोट से, वो पत्थर ही टूट जाए उस शीशे की तलाश कर, उस शीशे की तलाश कर.